स्वामी समर्थ पुण्यतिथी कशी साजरी करावी, गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी, स्वामी पुण्यतिथीनिमित्त कोणत्या सेवा कराव्या हेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सव्वीस एप्रिलला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. खरं तर हा दिवस नकोचा असतो, पण काही भक्तांसाठी असं असतं का ह्या दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवला होता आणि काही भक्तांसाठी असं असतं कारण महाराज आजही आपल्यासोबत आहेत, निर्गुण स्वरूपात आहेत. भलेही त्यांचा अवतार काय अवतार कार्याची समाप्ती झाली, पण आजही महाराज आपल्यासोबत, आपल्या सर्वांसोबत आहेत आहेत आणि म्हणून महाराज आपल्याला पावलोपावली आपल्याला जाणीव करून देतात का हम गया नहीं जिंदा है. महाराजांचे हे शब्द जरी वाचनात आले किंवा आपल्या कानावर पडले तरी आपला विश्वास वाढतो का महाराज आहे, सर्व ठीक होईल, बघून घेतील, माझे महाराज आहेत, आपल्याला चिंता करायची गरज नाही. तर अशीच आपल्या महाराजांची स्वामी पुण्यतिथी कशी साजरी करावी, कोणत्या सेवा कराव्यात आणि तुमची आणि तुम्ही जर गुरुचरित्र पारायण लावलं असेल तर गुरुचरित्र पारायणाची सांगता कशी करावी हेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. काही लोकांना हा दिवस नको असतो म्हणून आपण आनंदात साजरा करणार नाही, पण निश्चितच आपण सेवा मात्र नक्कीच करू शकतो. जेव्हा महाराजांनी त्यांचा अवतार कार्य समाप्ती करायचं ठरवलं तरी जेव्हा समाप्त केला तेव्हा ते बोलले होते, हम गया नहीं जिंदा है. महाराजांची जेव्हा समाधी झाली तेव्हा सुद्धा बाळाप्पा महाराजांची सेवा करायचा. त्यानंतर महाराज त्यांना बोलले का बाळा आता तू इथे येऊ नको. तर ह्या सर्व काही घटना आहेत, पण आजही महाराज आपल्या सोबत आहेत. ज्या पद्धतीने उत्साहाने आपण स्वामी प्रगट दिन साजरा करतो त्याच उत्साहाने स्वामी पुण्यतिथी आपण साजरी करू वाटत नाही, पण महाराज आजही आपल्या सोबत आहे. अवतार कार्य जरी समाप्त झालं असलं पण त्यांच्या लीला, त्यांचा चमत्कार, त्यांचे अनुभव जोपर्यंत ही सृष्टी आहे तोपर्यंत हे घडणार आहे. महाराज नेहमी म्हणायचे का मला चमत्कार करायला आवडत नाही, पण तुझी भक्ती, तुझी श्रद्धा इतकी दृढ असते का मला त्या गोष्टी करायला भाग पाडत असते. म्हणून महाराज आजही आपल्या बरोबर आहे, ते कुठेच गेलेले नाही आहेत. पण आता स्वामी पुण्यतिथीनिमित्त आता गुरुचरित्र पारायणाची सांगता, तुम्ही जर केंद्रात पारायणाला बसले असाल तर तुम्हाला नैवेद्य करण्याची गरज पडत नाही, कारण महाराजांना नैवेद्य केंद्रातच दाखवला जातो. तरी सुद्धा त्या दिवशी थोडं लवकर उठून देवपूजा करून महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि मग तुम्ही केंद्रात जा-, जाऊ शकता. कारण केंद्रात महाराज आहेत, पण आपल्या घरामध्ये देखील महाराजां महाराजांची मूर्ती असते तर त्या मूर्तीवर देखील आपण अभिषेक करणं, त्यांची षोडशोपचार पूजा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, ते आपण केलंच पाहिजे. आता ज्या महिला घरामध्ये गुरुचरित्र पारायण करत आहेत त्यांना चार नैवेद्य दाखवायचे असतात. ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे एक नैवेद्य दत्त महाराजांना, एक नैवेद्य स्वामी महाराजांना, एक नैवेद्य कुलदेवीला आणि एक नैवेद्य गुरुचरित्र ग्रंथाला, आणि चारही नैवेद्य एका रांगेत ठेवायचे. नैवेद्यासाठी काय पदार्थ बनवायचे तर तुम्ही नैवेद्यासाठी वरण भात, भाजी, चपाती, एखादा गोड पदार्थ तुम्हाला जे बनवता येईल अगदी त्याचप्रमाणे तुम्ही बनवू शकता. महाराजांना पुरणपोळी आवडायची तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. महाराजांना घेवड्याच्या शेंगा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये श्रावणी शेंगा यांचा उल्लेख केलेला आहे आणि महाराजांना सुद्धा आवडायच्या म्हणून नैवेद्यामध्ये आवर्जून ठेवा. घेवड्याच्या शेंगा ती भाजी तुम्हाला महाराजांना कांद्याची भजी आवडायची, बेसनाचे लाडू तुम्हाला जे बनवता येईल ते तुम्ही दाखवू शकता किंवा साधा वरण भात देखील चालतो.
आहे.
ग्रंथात सांगितल्याप्रमाणे ब्राह्मण जोडपं जेवू घालायचं असतं. जर तुम्हाला ब्राह्मण जोडपं जेवू घालणं शक्य नसेल तर आवर्जून शक्य असेल तर आवर्जून जेवू घाला. जर नसेल तर तुमच्याकडे आता ब्राह्मण जोडपं जर मिळालं नाही तर तुम्ही शिधा आटा आपल्याकडे ज्याला आपण शिधा आटा म्हणतो तो तुम्ही ब्राह्मणाला देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या दुसरं जोडपं तुम्ही सुद्धा जेवू घालू शकता. आता सर्व नैवेद्य जो ग्रंथाला दाखवलेला नैवेद्य आहे तो गुरुचरित्र ग्रंथ पठण करणारा आहे तो त्याने खावा. सर्व नैवेद्य आपण खायचे असतात. एक एक ताट सर्वांना द्यावं किंवा जर तुमच्याकडे गाय असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर आपण सर्वांनी एक ताट एक आवर्जून सर्वांना देऊन घरातील सर्वांनी तो नैवेद्य खायचा असतो. फक्त ग्रंथाला दाखवलेला नैवेद्य जो ग्रंथ पठण करतो त्यानेच खावा. याच पद्धतीने सर्वांनी मिळून संपवायचा असतो. यानंतर मांडणी सर्व उचलून घ्यावी. आपला सर्व गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर संपूर्ण अध्याय वाचून झाल्यावर परत पुन्हा पहिला अध्याय काढून त्यातील पाच ओळी वाचन कराव्या आणि आपला ग्रंथ छान पद्धतीने उचलून एका कापडात ठेवून द्यावा. एखाद्या सुरक्षित ठिकाणी असा ग्रंथ ठेवावा ज्याला आपण वारंवार हात लावू शकणार नाही. जे नारळ आहे ते तुम्ही खाऊ शकतात आणि तांब्यातील पाणी तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही टाकू शकता. आणि एका छान स्वच्छ वस्त्राने महाराजांची मूर्ती स्वच्छ करावी. नाकातील पाणी, डोळ्यातील पाणी, आपण अभिषेक करत असताना महाराजांच्या नाकात पाणी उडतं, डोळ्यात पाणी उडतं, कानात पाणी जातं, ते स्वच्छ असं पुसून घ्यावं. त्यानंतर तुमच्याकडे जर हिना अत्तर असेल तर महाराजांना सुगंधित असं हिना अत्तर लावावं. आणि अष्टगंध असेल तर अष्टगंध मात्र सर्वांकडेच असतो, तर अष्टगंध लावावा. लाल वस्त्र महाराजांना परिधान करावं.
हार असेल किंवा चाफ्याची फुले असतील तर ती सुद्धा छान अशी महाराजांना अर्पण करावी. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. किंवा नवीन मूर्ती घेतली असेल तर ती सुद्धा तुम्ही त्या दिवशी स्थापना करू शकता षोडशोपचार पूजा करून. या पद्धतीने तुम्ही सगळं करू शकता. हे सगळं करून झाल्यावर आरती करावी, कारण साडेदहाच्या आरतीपर्यंत नैवेद्य दाखवून आपला शेवटचे जे अध्याय आहे ते वाचून नैवेद्य दाखवून मग तुम्हाला आरती करायची आहे. कारण बाराच्या आत आरती करून घ्यावी आणि त्या दिवशी छान दानधर्म करायला विसरू नका. केंद्रात जाणार असाल तर नक्कीच आवर्जून केळे घेऊन जा, पेढे घेऊन जा किंवा लाडू, तुम्हाला जे वाटेल ते घेऊन जा. कारण करता करविता महाराजच आहेत, आपण मी कोणीच नाही. एवढं जर सेवा आपल्याकडून करून घेतलेली आहे तर नक्कीच आपण थोडं तरी दानधर्म मात्र आवर्जून करावी आणि षोडशोपचार पूजन सुद्धा आपण करावं. स्वामींच्या सेवेत येण्यासाठी खूप मोठं भाग्य लागतं, कारण स्वतःहून आपण कधीच सेवेमध्ये येत नसतो, तर महाराज आपल्याला बोलावून घेतात. जो स्वामींच्या कार्यासाठी पळतो त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज चोवीस तास संरक्षणासाठी तत्पर असतात. एकच गोष्ट ध्यानात ठेवायची, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझे ठाई मी पणाची नसेसी. शक्य आहे ते तुम्ही करा, अशक्य आहे ते करायला स्वामी समर्थ महाराज आहेतच ना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरू श्री स्वामी समर्थ. स्वामींना सर्व भक्त हे समान असतात. कोणी काळा, कोणी गोरा, कोणी श्रीमंत, कोणी गरीब असा भेदभाव स्वामींना जवळ नसतो. स्वामींना प्रिय आहे तो तुमच्याकडील असावा असणारा भक्तिभाव. जेव्हा मुखात सतत नाम असते स्वामींचे तेव्हा कुंडलीत शनी असल्याने काहीच फरक पडत नाही. कारण अन्यचित्तयानाने मातेय जना पर्युपासते तेषा नित्य भियुक्त नामम योगक्षेम वहाम्यहम. नसे पात्र मी स्वामी तुमच्या कृपेसी, नको सोडू माते तरी या मुलासी, मला संपदा ही तुझे पाय दोन्ही, तुझ्या विन माझे जगी नाही कोणी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावेने भक्ती करतो त्याचा योग्य क्षेम मी स्वतः चालवतो. हम गया नहीं जिंदा है असं नेहमी म्हणत असतात, कारण ते आहेत श्री स्वामी समर्थ. अरे तुला कोणी दुःख दिले म्हणून तू कधी वाईट वाटून घेऊ नकोस. तुझ्यापासून कोणी दूर गेले म्हणून काळजी करू नकोस. मी तेच तुला देणार जे तुझ्यासाठी योग्य आहे, ते ते नाही जे तुला योग्य वाटेल. ते निर्णय माणसाचे चुकतात, स्वामींचे नाही. विवेक आणि वैराग्य ही दोन्ही वलई हातात घेऊन एकदा श्री स्वामी समर्थ नामस्मरणाच्या होडीत बसले की उपासनेच्या बळावर हा भवसागर निश्चितच यशस्वीरित्या पार केला जातो. भावांतरी यथार्थ तोची देणार स्वामी समर्थ. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, मग तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामींचा दरबार सुरू होतो, स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तुमच्या मनात जर श्रद्धा असेल तर तुम्ही केलेला संकल्प आणि सेवा तुम्ही कितीही मैल मैलावर असला तरी ती सेवा व सर्व संकल्प आमच्यापर्यंत पोहोचतातच. तर अशा प्रकारे महाराज आपल्याला नेहमी सांगत असतात, म्हणून आपण जास्तीत जास्त सेवा करावी व सेवेमध्ये आपला हातभार लागावा, जेणेकरून आपलं लक्ष विचलित होणार नाही किंवा आपलं लक्ष कुठेही लागणार नाही. तर आपण कुठूनही आलो तरी, कुठूनही कोणत्याही संकटात सापडलो तरी मात्र आपल्याला सर्वांसमोर आपल्याला फक्त आपले माऊली दिसले पाहिजे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. कारण करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. जे काही आहे ते सर्व महाराजच करून घेतील, तुम्ही मी आपण कोणीच नाही. म्हणून जास्तीत जास्त सेवा करा. आणि ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली ब्लॉग्स तुम्हाला असे सेवेचे बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.